आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांचा आक्रमक पवित्रा, विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खोलीत डांबले. मूर्तिजापूर तालुक्यातील कुरुम मंडळातील सन दोन हजार तेवीसचे पाचशे तीस शेतकऱ्यांचे पीएम कृषी विमा लाभापासून वंचित ठेवून शेतकऱ्यांच्या भावनांना ठेच पोचून शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे झालेल्या नुकसानाचे पैसे विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या दादागिरीमुळे रखडले असून मूर्तिजापूर आमदार हरीश पिंपळे यांनी मूर्तिजापूर येथील विश्रामगृहात विमा संदर्भात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. विमा कंपनीच्या प्रतिनिधी प्रतिनिधींशी चर्चा करताना विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी त्या, त्यांनी शेतकऱ्यांना विमा कंपनीचे पैसे का बरं जमा झाले नाहीत या संदर्भात विचारणा केली असता आमदार महोदय यांना त्यांनी खोटी माहिती देऊन त्यांची दिशाभूल केली. आकडेवारी देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला असता हरीश पिंपळे हे आक्रमणातून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सदैव तत्पर असतात. त्यांनी आक्रमक भूमिका घेऊन विमा कंपनीच्या प्रतिनिधींना खोलीत डांबून बंदिस्त करून ठेवले. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार नाही तोपर्यंत तुम्हाला खोलीतून सुटका करण्यात येणार नाही अशी आक्रमक भूमिका आमदार पिंपळे यांनी घेतली. या आढावा बैठकीला अकोला जिल्हा कृषी अधीक्षक शंकर किरवे, तहसीलदार शिल्पा बोबडे तसेच तालुका कृषी अधिकारी गोरे, बहुसंख्य शेतकरी प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. सन दोन हजार चोवीसचे चना व फळबाग यांची मूर्तिजापूर तालुक्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे तक्रार करून सुद्धा कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षित कारभारामुळे शेतकऱ्यांना विमा अनुदान रकमेपासून वंचित राहावे लागते आहे. राज्याचे कृषीमंत्री कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव शिवाजीराव कोकाटे लक्ष देतील का किंवा विमा कंपनीवर शासन कठोर कारवाई करण्यास कमकुवत पडत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. जरी शासनाने विमा कंपनीवर कठोर कारवाई करून शेत शेतकऱ्यांना विमा रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी ही मागणी जोर धरतीये. Indian news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
कंपनीच्या अधिकाऱ्यांना तुम्ही बंदिस्त केलं, याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
दोन हजार तेवीसमध्ये सोयाबीनच्या खरीपच्या पिकाचा सर्वे हा ज्यांनी अर्ज केले होते असे पाचशे त्रेचाळीस शेतकरी आहे. त्या शेतकऱ्यांचा यांनी सर्वे केला नाही. त्या संदर्भात कलेक्टर ऑफिसला दोन वेळा मिटिंग झाल्या, एक वेळा आपल्या रेस्ट हाऊसला झाली, एक वेळा पालकमंत्री आणि कृषी मंत्र्याच्या दालनात मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं होतं यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी की हे पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांना वन टू वन भेटून ते लोकप्रतिनिधी दिशाभूल करून राहिले, अधिकाऱ्यांची दिशाभूल करून राहिले आणि कास्तकारांना मूर्ख बनवून राहिले. हे काही घरून पैसे देऊन नाही राहिले. केंद्र आणि राज्याने आपला पैसा हप्ता दिलेला आहे, त्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना हे नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. पण हे नुसतं कागदी घोडे नाचून मूर्ख बनवण्याचं काम करताय, म्हणून आज यांना बंदिस्त केलं आहे. जिथपर्यंत या माझ्या मतदारसंघातले कुरुम मंडळाचे पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांचे दोन हजार तेवीसचे सोयाबीनचे पैसे भेटत नाही ते तिथपर्यंत हे लोक बंदिस्त राहणार आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
हरीश भाऊ तुम आगे.
सांगा.
मूर्तिजापूर ता तालुक्यात अ, खरीपमध्ये वैयक्तिक तक्रार करते शेतकरी दहा हजार नऊशे सदुसष्ट आहे आणि सोया अ, हरभरा खरीप रब्बी हंगामात सहा हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी आहे. त्यापैकी काही शेतकऱ्यांना तु तुरळक मदत केली यांनी आणि कुरुम मंडळात पाचशे चौवेचाळीस शेतकरी अ, चे पंचनामेच नाही केले यांनी तक्रार करून आणि पैसाही रुपया टाकला नाही आणि भाऊसमोर खोटे बोलले यांनी की पैसे टाकले म्हणून, आणि म्हणून भाऊनी यांना आज बंदिस्त केलं आणि रब्बीचे पैसे सातशे सत्तर शेतकऱ्यांनी तक्रार आहे कुरुम मंडळातील, त्याचाही पंचनामा नाही केला. तालुका कृषी अधिकाऱ्यांनी त्यांना पत्र दिलं की यांना ऐंशी टक्के नुकसान भरपाई द्यावी असं पत्र दिले असताही त्याची मनमानी चालू आहे कंपनीची मुजुरी. आज या मुजुरीला माननीय हरीशभाऊ पिंपळे यांनी आळा बसवण्यासाठी त्यांना आज बंदिस्त केलं आहे आणि फळबागेचंही त्यांनी म्हणजे सर्व्हेच केला नाही आणि त्यांना नुकसान भरपाई दिली नाही. फळबागेचे शेतकरी आमच्या भागात जास्त आहे, पपई आहे, संत्रा आहे, केळी आहे इत्यादी पिकांचाही त्यांनी सर्वे नाही केला, म्हणून आज भाऊनी त्यांच्यावर ॲक्शन घेत त्यांना बंद केलं. आणि हा चोवीस त्यांनी पंचनामाच नाही केला शेतकऱ्यांचा आतापर्यंत.